परभणी ग्रामीणमध्ये उजळआंबा येथे परमेश्वर भगवान पुरी व त्यांच्या कुटुंबियांना मारहाण करणाऱ्या सय्यद असलम सय्यद इसाक व त्यांच्या सहकार्याविरुद्ध कारवाई करण्याची मागणी बुधवारी तीन जुलै रोजी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांना केली. त्या सर्व गावगुंडांना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. या निवेदनावर ॲडव्होकेट जे बी गिरी, रामेश्वर पुरी, अंकुश गिरी, परमेश्वर भगवान पुरी, रमेश गुलाबराव पुरी आदींची स्वाक्षरी आहे. मागण्या पूर्ण न झाल्यास सकल दशनाम गोसाई समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
आंबा येथील आमच्या समाजातील परमेश्वर पुरी आणि त्यांच्या कुटुंबियावर तसंच त्याची गरोदर पत्नी यांच्यावर गावातील काही गावगुंड जे आहे ते अस असलम सय्यद असलम आणि त्याच्या तेरा सहकार्यांनी दिनांक सव्वीस रोजी सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान अमानुषपणे लाठ्या काठ्या आणि शस्त्रास्त्रांनी जे ते हल्ला करून त्या सर्वांना गंभीररित्या जखमी केलं आणि त्यांनी गावामध्ये कुटुंबियावर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि ह्या सर्व अनुश याला अनुसरून जे आहे ते ते कुटुंबीय सगळं त्यांचं जीवन जे ते दहशतीखाली जे आहे ते घालते आहे आणि प्रशासनाने त्यांना संरक्षण द्यावं आणि आरोपी लोकांविरुद्ध कठोर कारवाई करावी याकरता अखिल भारतीय दशनाम गोसाई समाज उन्नती मंडळ परभणी तथा सकल गोसाई समाजाच्या वतीने जे ते आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे निवेदन देण्यात आलेलं आहे.